सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी 4 जानेवारी 1881 रोजी दैनिक kesariची स्थापना केली होती. त्याचा नुकताच 144वा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं 1924 साली. ही आठवण सांगितली आहे गोविंद कृष्ण टिळक यांनी. हे वकील असून लोकमान्यांचे एक शिष्य आणि अभिमानी बार्शी इथे राहणारे. ते म्हणतात, सन 1886 साली फर्ग्युसन कॉलेजात प्रोफेसर म्हणून शिकवताना टिळक यास मी पाहिलं. संस्कृत मेघदूत काव्य ते शिकवत. त्यात श्लोकांचं गोड भाषांतर करून देण्यापेक्षा मुख्यतः ग्रंथाचं रहस्य आणि काव्याची महती कशात आहे हे समजावून देण्याकडे त्यांचा विशेष कटाक्ष असे. दुसरा विषय बीजगणित ते शिकवत. त्यात विषयाचं पृथक्करण करून उपपत्ती सुलभ करून दाखवण्यात त्यांचा हातखंडा असे. या गणिती प्रोफेसरास अडवण्याकरता बुद्धिवान विद्यार्थ्यांनी नाना प्रकारच्या बिकट शंका विचारून आपली शिकस्त करून पाहावी, परंतु व्यर्थ. टिळकांनी उदाहरणातल्या निरनिराळ्या टप्प्यांचा म्हणजे स्टेप्सचा तोंडानेच फडशा पाडावा आणि क्षणात उत्तर आणून देऊन सर्व वर्गास चकित करावं असा काहीसा प्रघात होता. पुढची आठवण सांगितली आहे रामचंद्र विनायक पटवर्धन यांनी. हे BA LLB कैलासवासी महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांचे चिरंजीव आणि मराठा पत्राचे माजी सहसंपादक, pune. ते म्हणतात, राजकीय चळवळीशी आणि राजकीय उलाढालीशी अगदी विसंगत असे विषय म्हणजे गणित, धर्मशास्त्र, तत्वज्ञान, ज्योतिष आणि प्राचीन इतिहास हे आहे. लोकमान्यांना तर या सगळ्या विषयांची अतिशय आवड आणि राजकीय पुढाऱ्यांना सर्वसाधारणपणे या विषयांचा तिटकाराच असतो. तेव्हा हे कसं असा लोकमान्यांना एकदा सहज प्रश्न केला. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, हे पहा, राजकीय चळवळ मला आवडते म्हणून मी करतो असे नाही. आपल्या लोकांची स्थिती फार कठीण झाली आहे, म्हणून माझे हे आवडते विषय बाजूस ठेवून मला राजकीय चळवळीत पडणं भाग झालं.
आपल्या लोकांची आणि देशाची वाईट दशा पाहिली म्हणजे मला राजकीय भानगडीत पडल्याशिवाय राहवतच नाही. राजकीय चळवळीत पडलो नसतो तर मी आपलं आयुष्य निश्चितपणे शिक्षण आणि ग्रंथलेखन यातच घालवलं असतं. 1919 सालच्या अखेरीस लोकमान्य विलायतेहून परत आले आणि त्यांना आणि तात्यासाहेब केळकरांना सर्व शहरवासियांतर्फे जाहीर सभेत मानपत्र द्यावं असं ठरलं आणि मानपत्र स्वीकारण्याचं लोकमान्यांनी कबूल केलं. पुढे आदले दिवशी अशी दाट बातमी पसरली की काही विघ्नसंतोषी लोक सभेत विरोध करण्याचा बहाणा करून तंटा करण्याच्या विचारात आहेत. लोकमान्यांच्या कानावर ही बातमी घालण्याकरता सभेचे चालक गेले. तेव्हा लोकमान्यांनी विचारलं, याबद्दल तुम्ही तजवीज काय केली आहे? चालक म्हणाले की त्याच विचारात आम्ही आहोत, पण आम्हाला अजून योग्य तजवीज सुचली नाही. त्यावर लोकमान्य म्हणाले, यात एवढी अडचण कसली, विरोध करणाऱ्यांकरता निराळी जागा राखून ठेवा म्हणजे झालं, म्हणजे त्यांना सभेत लबाडीने गोंधळ करता येणार नाही. सर्व शहराचं हे मानपत्र म्हणूनच मी ते स्वीकारणार आहे. pune शहरात माझ्या आयुष्याची 40 वर्ष लोकांच्या सेवेत गेली आहेत. त्यांना माझ्या सेवेची काहीच जाणीव नसेल असे समजता काय तुम्ही? विरोधाबद्दल तुम्ही नावच घेऊ नका. मला पाहावयाचेच आहे की विरोध तरी करतात कोण. एवढं धैर्य जरी विरोध्यांना झालं तरी मला त्यात आनंद आहे. हा आत्मविश्वास पाहून चालक मंडळी स्वस्थचित्त झाली आणि लोकमान्यांनी भाकीत केल्याप्रमाणे 10 ते 15 हजार लोकांची जंगी सभा मोठ्या उत्साहाने आणि एकमताने पार पडली. पुढची आठवण, 1914 साली लोकमान्य मंडालेहून परत आल्यावर सर्व शहरांनी जाहीर रीतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत केलं. पुढे काही मित्रमंडळी त्यास असा उपदेश करू लागली की आता तुम्ही राजकीय चळवळ सोडून द्या, तिच्या वाचून तुमचं काय अडलंय, तुम्ही आता नीती तत्वज्ञान या विषयावर ग्रंथ लिहून काळ घालवा ना. तेव्हा लोकमान्य म्हणाले, वाह वाह, तुरुंगातून बाहेर आल्यावर देखील जर आपल्याला प्रशस्त वाटेल ते लोकहिताचं काम करायचं नाही तर जन्मभर तुरुंगातच राहिलेलं काय वाईट. पुढची आठवण, श्री गणेशोत्सवासंबंधाने एकदा वाद निघाला. धार्मिक उत्सवात राजकीय परिस्थितीच्या संबंधाने चर्चा टीका करणं बरं नव्हे असा एक मुद्दा निघाला. हा मुद्दा नवीन नव्हता, पण राजकारणात न पडणाऱ्या लोकांना उत्सवात सामील होता यावं म्हणून उत्सवात धार्मिक गोष्टींचीच चर्चा असावी असं काहींचं म्हणणं होतं. त्यावर लोकमान्य म्हणाले, तुम्ही चुकता. सरकार काय करतं ते पहा. कोणतीही बाब असो, शिक्षणाची असो, आरोग्याची असो किंवा धर्माची असो, त्यांचं खरं लक्ष एकाच गोष्टीकडे, आणि तीही की आपला अंमल इथे कायम कसा राहील आणि आपला हुकूम बिनतक्रार कसा अंमलात येईल. म्हणून आम्ही त्यांचंच अनुकरण करणार. कोणताही प्रसंग असो त्याचा उपयोग लोकजागृतीकडे कसा करता येईल इकडेच आम्ही पाहणार, नाहीतर सरकार आमच्यावरती हा हा म्हणता मात करील.
पुढची आठवण. लोकमान्यांच्या जुबिलीच्या आनंदाच्या वेळी त्यांच्यावर नोटीस बजावण्यात आली. तेव्हा पुष्कळ लोकांस वाटलं लोकमान्यास पुन्हा कारागृहात पाठवण्याचा सरकारचा विचार आहे, म्हणून ते चिंताक्रांत झाले आणि त्यापैकी एकाने तर लोकमान्यांजवळ तसं बोलून दाखवलं. तो गृहस्थ चिंताग्रस्त पाहून लोकमान्य म्हणाले, अहो माझ्या तुरुंगात जाण्याची तुम्ही एवढी कसली भीती धरता? अहो तुरुंग म्हणजे माझी विश्रांती आहे आणि तिथे सुद्धा मला किती कामं करता येतात. झालेल्या कामाचा आढावा काढून पुढली दिशा स्वस्थपणे ठरवता येते, नवीन ग्रंथ करता येतात. आणखी काय पाहिजे? आणखी तुरुंगात गेलो तर माझ्या मनात मनुस्मृतीवर काही लिहायचं आहे ते लिहीन. हे ऐकून तो गृहस्थ आणि इतर मंडळीसुद्धा लोकमान्यांच्या चित्ताची अद्भुत स्थिरता पाहून अगदी चकित झाली. या पुढची आठवण सांगितली आहे विनायक बळवंत चौकर, अर्थात लोकमान्यांचे हे सहाध्यायी आणि स्नेही होते, वकील, नगर इथे राहणारे. ते म्हणतात, सन 1906 एप्रिल महिन्यातली गोष्ट. त्यावर्षी रायगडावर जो पंचवार्षिक शिवजयंती उत्सव होत असे त्यापैकी तो उत्सव होता. त्याकरता कैलासवासी दाजीसाहेब खरे, लोकमान्य टिळक वगैरे मंडळी जलमार्गाने मुंबईहून महाडास गेली. त्या उत्सवाचे दाजीसाहेब हे अध्यक्ष होते. तोच शेवटचा रायगडावरचा लोकमान्य हजर असलेला उत्सव. महाडाहून आम्ही दुसरे दिवशी गडावर गेलो. तिथे अध्यक्षांच्या झोपडीतच लोकमान्यांची व्यवस्था केली होती. मी कंत्राटदाराचे स्वतःचे चाळीत उतरलो होतो. आमची जेवणाची व्यवस्था वेगळी होती. जयंतीचा कार्यक्रम यथासांग पार पडल्यावर मंडळी जेवण्याकरता आपापल्या ठिकाणी जाण्याकरता परतली. नंतर मावळी लोकांचं जेवण होतं. मी पहिल्यांदाच उत्सवास गेलो असल्याने सर्व गोष्टी पाहण्याची उत्सुकता म्हणून मावळी लोकांची जेवणाची व्यवस्था कशी ठेवली जाते हे पाहायला गेलो. व्यवस्था उत्तम होती, परंतु काही मंडळींचे उद्गार माझ्या कानावर आले की आपणास टिळक महाराजांचं दर्शन झालं नाही, महाराज कुठे आहेत आणि जेवण्यापूर्वी त्यांचं दर्शन कसं होईल? हे ऐकून मला अतिशय विस्मय वाटला. म्हणून मी तडक अध्यक्षांच्या झोपडीकडे गेलो. मावळे जिथे जेवायला बसणार तिथून ही झोपडी बऱ्याच अंतरावर होती. ऊन कडक पडलं होतं. मी त्यांच्या झोपडीत गेलो तो अध्यक्ष, त्यांचे कुटुंब आणि लोकमान्य गप्पा मारत होते. लोकमान्यांनी मला पाहताच प्रथम माझ्या जेवण्या खाण्याच्या सोयीबद्दल प्रश्न विचारला. त्याचं उत्तर न देता मी म्हणालो, मावळे लोक जेवायला बसले आहेत आणि म्हणत आहेत की आम्हास अजून टिळकांचं दर्शन झालं नाही आणि इथे तर आमचे टिळक महाराज खुशाल गप्पा ठोकत आरामात बसलेत. वा, ठीक आहे.
असे शब्द मी उच्चारले मात्र तो लोकमान्यांना ती गोष्ट इतकी लागली की ताबडतोब अगदी विजेचा धक्का बसावा त्याप्रमाणे त्यास होऊन लगेच अंगरखा घालून आणि पगडी डोक्यावर ठेवून अंगरख्याचे बंद वगैरे न बांधताच उपरणं सावरीत स्वारी एकदम धावतच सुटली. ते पुढे आणि मी त्यांचे मागे. जेवणाच्या ठिकाणी गेल्यावर ते सगळ्या पंक्तीतून फिरले. सर्वांची विचारपूस त्यांनी केली. यामुळे सर्व मावळ्यास अत्यंत आनंद झाला. यावरून लोकांबद्दल त्यांची किती कळकळ असे, लोकांवर ते किती प्रेम करत आणि लोकांचे मनात त्यांचे विषयी परम आदरच नव्हे तर किती निष्ठा होती हे दिसून येईल. पुढची आठवण. लोकमान्य हे स्वतः जसं कोणतंही काम करायला बसले म्हणजे स्वतःच्या शरीराकडे किंवा पैशाकडे पाहत नसत, त्याचप्रमाणे इतरांकडून काम करवून घ्यावयाचं असलं म्हणजे इतरांनाही त्यांच्याचप्रमाणे वागावं लागे. जर्मन सेनापती हिंडेनबर्ग किंवा मॅकेन्सन यांच्याप्रमाणे लोकमान्यांची धडाडी असे. स्वीकृत कार्य फत्ते करण्याकरता उपलब्ध सर्व शक्ती त्या कार्यात ते केंद्रीभूत करत. या त्यांच्या तडफेपुढे आणि धडाडीपुढे त्यांच्या हाताखालची माणसं कित्येक वेळेला अगदी मेटाकुटीला यायची. त्यांचे भाचे रावसाहेब विद्वांस यांना कित्येक वेळा लोकमान्यांनी घरात पाणीसुद्धा प्यावयास फुरसत दिली नाही. त्याचप्रमाणे खर्चाच्या अतिशयतेमुळे एखादं काम करायला जर कोणी कचरला तर तेही त्यास सहन होत नसे. वेळेवर ठराविक काम झालंच पाहिजे, मग तेवढ्याकरता हवी तितकी माणसं आणि हवा तितका खर्च केला तरी त्याबद्दल त्यांची तक्रार नसे. प्रमाणे खर्चाच्या अतिशयतेमुळे एखादं काम करायला कोणी कचरला तर तेही त्यास सहन होत नसे. वेळेवर ठराविक काम झालंच पाहिजे, मग तेवढ्याकरता हवी तेवढी माणसं आणि हवा तितका खर्च केला तरी त्याबद्दल त्यांची तक्रार नसे. चिरोल केसच्या वेळी मला हा अनुभव पुरा आला. त्या खटल्याचे कागद त्यांना ठराविक मुदतीत टाईप करून पाहिजे होते. टायपिस्टांनी ते देतो म्हणून आश्वासनही दिलं होतं, पण त्यांच्याच्याने ते काम रेटेना. तेव्हा मी काही दिवसपर्यंत एकसारखे 8 टायपिस्ट ठेवून त्यांना जेवावयासही वाड्यात किंवा सरदारगृहातच घालून त्यांचेकडून तब्बल 18 तास काम करून घेऊन ते पुरं केलं. काम झालं नाही हे म्हणण्याची त्यांच्यापुढे सोयच नव्हती. चुकारतट्टूंचा त्यांच्याजवळ थाराच मिळणं शक्य नव्हतं.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.